नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण मोहोळ रेल्वे स्थानकालगत असलेल्या संजय भेळ येथे जाणार आहोत. आज आपण बातचीत करणार आहोत संजय भेळचे मालक संजय देशमुख यांच्याशी. जाणून घेणार आहोत त्यांच्याचकडून त्यांच्या व्यवसायाच्या प्रवासाबद्दल. प्रत्येकाला व्यवसाय म्हटलं तर काहीतरी संघर्ष हा करावाच लागतो आणि शून्यातून विश्वनिर्मिती म्हणतात त्याचप्रकारे प्रत्येकाची एक सुरुवात असते. त्यामुळे संजय भेळची सुरुवात नक्की कशी झाली हे त्यांच्याचकडून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आज आपण बातचीत करतोय संजय देशमुख यांच्याशी.
एक्क्याण्णवला आधी मुंबईला मी रिक्षा चालवत होतो. एक्क्याण्णवला मी मुंबई सोडली आणि इथे येऊन एक चहाची टपरी आणि साधी सायकल दुकान चालू केलं. त्याच्यानंतर पाच दहा पाच सहा वर्षाचे त्याच्यावरच भागवलं. त्याच्यानंतर एक माझ्या डोक्यात एक आयडिया आली की आपण एक चला भेळ, कारण का पूर्वी मी पुण्याला जायचो त्यावेळी शिवाजीनगर रेल्वे स्टेशनच्या पाठीमागे एक भेळवाला होता प्रसिद्ध. त्याची भेळ थोडी मी बघितली होती, थोडं टेक्निकनं लोक त्याच्याकडे खायला येत होते. मी म्हणलं चला याचे काहीतरी आयडिया आहे आणि ते डोक्यात विचार माझ्याकडे असल्यामुळं मग मी परत दोन हजार दोनला मग भेळची सुरुवात केली. अगदी साधारण आठ रुपयापासून भेळची सुरुवात केली. सुकी भेळ, ओली भेळ, परत तिखट भेळ, गोड भेळ, अशा अनेक प्रकारच्या मग भेळची सुरुवात वाढत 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 गेली. पूर्वी जा पाच पन्नास शंभर रुपयाच्या भेळ जाणाऱ्या आज हजाराच्या पटीत भेळ जातात. आज पूर्ण जिल्ह्यातून एवढे लोक आहेत की आता असं होतं की सकाळी आम्ही साडेपाचला उघडतोय आणि रात्री नऊ वाजेपर्यंत की बंद करेपर्यंत अगदी म्हणजे फुल गर्दी असते. आज चार पाच कामगारांना माझ्या कामगारांना रोजच्या रोज पगार दिला जातो. आणि जे आपण जे आम्ही मटेरियल वापरतो, आमच्या हातोटी बनवण्याची एक टेक्निक आहे, सगळं ते ब्रँडेड मालात म्हणजे वापरतो. अगदी रिफाईंड तेल वापरण्याची पद्धत, चटणी भारी अंबारीमधले चांगला बा स्टँडर्ड क्वालिटीचा फरसाणा, अगदी ते शेव वगैरे घरी काढतो आम्ही चांगल्या बेसनातली, हिरा बेसनमध्ये. आणि त्याच्यामुळे एक वेगळ्या प्रकारचे कांदा, कोथिंबीर, कैरी, बीट, बाकीचे जे आहे मार्केटनं चांगलं फ्रेश सकाळ सकाळी ताजा आणून प्रत्येक गिऱ्हाईकाला स्वच्छ सुंदर आणि प्रत्येकाला फिल्टरचं पाणी आहे माझ्या प्रत्येक काउंटरला. अगदी आज रोज मला जवळजवळ तीन साडेतीनशे रुपयाचं जारचं पाणी वापरतो मी, म्हणजे महिना दहा हजार रुपयाचा नुसता पाण्यावर खर्च आहे. तीस रुपयाला विकतो आम्ही एक प्लेट तीस रुपयाला. त्याच्याबरोबर भेळबरोबर कांदा टाकतो आम्ही, त्याच्यावर ककडी, टमाटा, बीट किंवा कैरी, वेळवी गाजर, म्हणजे जे सीझनप्रमाणे जो माल येईल त्याप्रमाणे. त्याच्यात आम्ही जाऊन नफा कमी कमी करतो, कारण का गिऱ्हाईकांना सेवा चांगली द्यायची म्हणल्यामुळं थोडंसं आम्ही पैसे कमी मिळवण्या भानगडीत आहे. साधारण महिन्याला पगार बसते माझी आणि चार कामगारांची पगार असे म्हणून साधारण राहते थोडं बजेट, बजेट म्हणजे जेमतेम खर्चापुरते पैसे राहतात. अगदी सोलापूर, पंढरपूर, बार्शी, मोहोळ, पंढरपूर लांब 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 वगैरे गेला तर तरी हजारच्या पटीत भेळ जातात, नऊशे, हजार, अकराशेच्या पटीत भेळ जातात.
आज आपण बातचीत केली संजय देशमुख यांच्याशी. त्यांच्याकडून जाणून घेतलं की मुंबईतून जेव्हा ते गावी आले आणि त्यानंतर एक सायकलचं दुकान, एक चहाची टपरी आणि तेव्हापासून सुरू झालेला हा प्रवास यशापर्यंत पोहोचताना त्यांना बराच संघर्ष करावा लागला. त्यामुळे माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकाला संघर्ष हा करावाच लागतो. काहींना तो व्यवसायामध्ये करावा लागतो, काहींना तो नोकरीमध्ये करावा लागतो, परंतु यशापर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येकाला संघर्ष हा करावाच लागतो. धन्यवाद.